नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टी आणि मालिका क्षेत्रातील मोठं नाव अभिनेता मुकुल देव यांच्याबाबत एक दुःखद बातमी समोर येत आहे. मुकुल देव यांचं निधन झाल्याची बातमी समोर आली आहे. वयाच्या अवघ्या चोपन्नाव्या वर्षी त्याने शेवटचा श्वास घेतला. अद्याप त्याच्या निधनाचं कारण समोर आलेलं नाही. मात्र त्याच्या अचानक झालेल्या निधनाने सिनेमासृष्टीला मोठा धक्का बसला आहे. Son of Sardar, R Rajkumar, Jai Ho यांसारख्या चित्रपटातील त्याच्या भूमिका अजरामर आहेत. नुकताच त्याचा भाऊ राहुल देव यांच्या अंत the end या चित्रपटात त्याने भूमिका साकारली होती. मुकुल देव याचा जन्म नवी दिल्लीतील एका पंजाबी कुटुंबात झाला होता. त्याच्या कुटुंबाचं मूळ जलंधर येथील असल्याचं सांगितलं जातं. मुकुल देव यांचे वडील हरिदेव हे सहाय्यक पोलीस आयुक्त होते. मुकुल देवने एकोणावीसशे शहाण्णव मध्ये मुमकिन या मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. या मालिकेत त्याने विजय पांडेची भूमिका साकारली होती. याशिवाय मुकुलने एक से बढकर एक या विनोदी मालिकेतही भूमिका साकारली होती. मात्र मुकुल देव यांच्या अचानक निधनामुळे चित्रपटसृष्टीला मोठा धक्का बसलेला आहे आणि त्यांच्या चाहत्यांना देखील धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेते मुकुल देव आवडतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.